नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तोंडाला चव नसेल किंवा आपल्याकडे भाजीला काही नसेल तर आपण कांदा टोमॅटोची आंबट गोड तिखट अशी चटणी करू शकतो. चवीला अतिशय भन्नाट लागते ही रेसिपी आणि चपातीसोबत खाऊ शकतो आपण, डब्याला टिफिनला वगैरे देऊ शकतो लहान मुलांना आपल्याला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी इकडे ताटामध्ये घेतलेले आहे पाच ते सहा टोमॅटो, सात ते आठ आहे, चार कांदे, कढीपत्ता घेतला आहे. तर आता इकडे कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. आता तेल तापले आहे, तर तेलामध्ये आपण टाकलेले एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलू द्यायचे आहे. मोहर आपली भाजीला फोडणी चांगली बसली ना तर भाजी चवीला खूप भन्नाट लागते. आता जिरे फुलले, त्यामध्ये टाकले मी कढीपत्ता आणि आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घेतलेल्या आहे. ठेचल्यानंतर अशा लालसर होऊन द्यायचा आहे तो लसूण फोडणीमध्ये. ठेचलेला लसूण जर घातला ना चवीला खूप छान लागते भाजीमध्ये तो. आता बारीक चिरलेले कांदे घेतले मी, चार कांदे बारीक चिरून घेतले. कांदे छान परतून घ्यायचे गुलाबी रंगावर. परतताना त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, त्यामुळे आपला कांदा लवकर परतला जातो. नंतर आपण भाजीमध्ये मीठ टाकतो ना त्यावेळेस तेवढं मीठ कमी करायचं आहे, जेवढं आपल्याला भाजी पाहिजे तेवढं घ्यायचं आहे. लक्षात असू द्यायचं की आपण सुरुवातीला देखील कांदा परतताना मीठ टाकलं होतं. तर आता आपला कांदा गुलाबी रंगावर परतत आलेला आहे. टोमॅटो आपला कांद्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे, उलटणीच्या साहाय्याने खाली वर करून घ्यायचा आहे सगळीकडनं. टोमॅटो कांद्यासोबत चांगला मिक्स झालेला आहे.
आता टाकूया आपण अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट टाकूया. उलटणीच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची पावडर हळद चांगली मिक्स झाल्यानंतर आपण टाकत आहोत यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. इथे मी अडीच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. जास्त बारीक पण नको आहे, थोडं भरभर शेंगदाण्याचा कूट टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लक्षात असू द्यायचं की आपण कांदा परतून त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलं होतं, म्हणजे एकूण मी दीड चमचा मीठ टाकलं आहे परतण्यासाठी. तर आता चार ते पाच मिनिटासाठी वाफून घेऊया. आता इथे झाकण ठेवून वाफ देऊ चार ते पाच मिनिटासाठी. आता बघू शकता परतलेला आहे आपल्या सगळी टोमॅटो चटणी. थोडासा चवीनुसार आपण गूळ टाकूया, त्यामुळे आपली चटपटीत अशी आंबट गोड तिखट चटणी तयार होती. बघू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला जर कोणी नवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.